नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. इथे आता सावनी आणि हर्षवर्धन मिळून कार्तिकला हाताशी धरून मुक्ताला घराबाहेर काढण्यासाठी खूप मोठा प्लॅन केलेला असतो. आता कार्तिकच्या या प्लॅनमध्ये मुक्ता अडकल्यानंतर तिची सुटका कशी होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर इकडे आता आरतीच्या या सगळ्या टेन्शनमुळे मुक्तालाही खूपच टेन्शन आले असते. तर आता आरतीला मुक्ताने तिच्या क्लिनिकमध्ये काम दिलेलं असतं, कारण तिच्या आईची तब्येत खूपच बिघडलेली असते आणि त्यासाठी तिला पैशाची खूपच गरज असते. त्यामुळे आता मुक्ता ती तिची हुशारी बघून तिला आपल्या क्लिनिकमध्ये कामाला ठेवलेले असते. तर आता आरतीला एवढं टेन्शनमध्ये बघून मुक्ता विचारते, आरती काय झाले, तुझ्या मनातील सगळं सत्य सांग, तो माणूस कसा आहे, कुठे राहतो, आपण या सगळ्याचा शोध घेऊ, तू घाबरू नको. आणि हो, तू असं घाबरत किती दिवस जगणार आहे? आज ना उद्या तो दुसऱ्या मुलीला फसवेल, तुला चालेल का हे सगळं? आता मात्र मुक्ताने आरतीचं मन बरोबर करून तिला खरं खोटं करण्याचं सगळं काही सांगितलेलं असतं. तेव्हा आरतीही तयार होते. ठीक आहे ताई, तुम्ही म्हणतायत ना तर मी त्या माणसाला शिक्षा करायला तयार आहे, पण हो, तो माणूस खूप डेंजर आहे, त्यामुळे मला खूप भीती वाटते. एकतर माझ्या घरात दुसरं कोणीही नाही, माझ्या आईची तब्येतीची काळजी मलाच घ्यावी लागते आणि मलाच जर काही झालं तर मी काय करू, आणि त्याने जर माझ्या आईला काही केलं तर? तेव्हा आता मुक्ता लगेच आरतीला समजावते, तसं काही होणार नाही, मी तुझ्याबरोबर आहे ना, मी असं काही होऊ देणार नाही. आणि हो, तुझ्या आईची जबाबदारी माझ्याकडे, मी तुझ्या आईला काही होऊ देणार नाही, असे आता मुक्ता आरतीला म्हणत असते. तेव्हा आता आरती लगेच झालेला सगळा प्रकार मुक्ताला सांगत असते.
आता मुक्ता बोलते, पण त्या माणसाचा कुठला फोटो वगैरे काही असेल ना तुझ्याकडे, काहीतरी तरी सांग नाव वगैरे, तसं आपण कसं शोधणार त्याला? कदाचित तो माझ्या सोसायटी जवळपास राहत असेल, तुला तिथे भेटला होता ना. तेव्हा आता आरती म्हणते, मला ना फोटो वगैरे आठवत नाही आहे, पण तेवढ्या तिच्या लक्षात येतं की एकदाच अपसच ऑफिसमध्ये कॉम्पिटिशन असताना तिने फोटो काढले होते आणि तिच्याकडे त्या फोटोच्या कॉपीज पण असतात. तेव्हा आता लगेच आरती बोलते, हो मुक्ता, माझ्याकडे आहे एक फोटो, त्यात थोडासा तुरळक दिसतोय तो, पण आता तो फोटो मला खूप शोधावा लागेल. तेव्हा मुक्ता बोलते, हे बघ आरती, तू कसलंही टेन्शन घेऊ नको आणि तो फोटो शोध आणि उद्या घेऊन ये, मग बघूया आपण. तर आता इथे मुक्ता ही क्लिनिकमधून घरी निघालेली असते. तर आजकालचं कार्तिकचं हे वागणं मुक्ताला बिलकुल पटत नाही. तिला घरी यावं की नाही थोडीशी शंका वाटत असते, कारण तिला कार्तिकची खरंच मनापासून खूप भीती वाटत असते. तर हे सगळं ती सागरलाही सांगू शकत नाही आणि इंद्रा आणि स्वातीताई तर तिचं काहीच ऐकू घेणार नाही. पण कार्तिकचं स्वातीताईंवरती तर खूप प्रेम आहे, मग ते असं का वागतात? ते खोटं तर वागत नाही ना स्वातीताईंशी. नेमकं काय करावं हे तिला काहीही सुचत नसतं. तर इकडे आता मुक्ता घरी आलेली असते, सागरही घरी आलेला असतो. तर ऑफिसमध्ये सागरने मुक्ता मॉडेलिंग केल्यामुळे त्याच्या कंपनीला खूप मोठा असा फायदा झालेला असतो. ही आनंदाची बातमी त्याला मुक्ताला सांगायची असते, पण मात्र मुक्ता त्याच्याशी बोलायला तयारच नसते. सागर आता तिला सांगण्याचा प्रयत्न करतो, पण मुक्ता त्यावर काही उत्तर न देता आतमध्ये रूममध्ये निघून जाते. तेव्हा आता सागर मुक्ता पाठोपाठच येतो आणि म्हणतो, प्लीज तुम्ही असं अबोला नका ना धरू, माझ्या जीवाला खूप खातंय हो, प्लीज. आता मात्र तेवढ्यात लगेच सागर मुक्ताची सॉरी म्हणून माफी मागत असतो, पण मुक्ता बोलते, बाद झालं तुमचं खोटं नाटक, बाद झालं, तुमचा फायदा झाला आहे ना, तुम्हाला फक्त नफा फायदा एवढंच जमतो, तसं मला नाही जमत, तुमचा फायदा होतोय ना मग बरं झालं. आता मात्र मुक्ता काही न बोलता इकडे किचनमध्ये येते. वेळेस लगेच कार्तिक तिथे येतो आणि म्हणतो, मुक्ता वहिनी मी तुम्हाला स्वयंपाकात काही मदत करू का? किती काम करता, क्लिनिकमध्ये जाता, अरे बापरे किती दमता ना, हो की नाही? आता मात्र मुक्ताकडे कार्तिक वाईट नजरेने बघत असतो, हे मुक्ताच्या लक्षात येत असतं, पण मात्र सर्वांना हे सगळं कसं सांगावं हे ते काही सुचत नाही. तेव्हा आता लगेच इंद्रा स्वाती तिथेच टेबलवरती बसलेले असतात. तेव्हा इंद्रा बोलते, बघ बघ सुनबाई, माझा जावई किती चांगला आहे, बघ तुझी किती काळजी करतो तो, तू खूपच हुशार आहे असं त्याला वाटतं ना. मुक्ता कांदा कापत असते तेव्हा कार्तिक लगेच मुक्ताच्या हातून सुरी घेतो आणि म्हणतो, द्या ना मुक्ता वहिनी, द्या माझ्या हातात द्या, असे म्हणून आता मुक्ताचा हात ओढत असतो. आता मात्र मुक्ता लगेच कार्तिकच्या हातातून आपला हात हिसकावून घेते आणि लगेच रूममध्ये निघून जाते. तर आता कार्तिक मुक्ताकडे बघतच हसत असतो. तेव्हा आता सागरजवळ जाते, तिच्या चेहऱ्यावरती खूप टेन्शन आणि ती घाबरलेली असते. तेव्हा सागर म्हणतो, काही प्रॉब्लेम आहे का तुम्हाला, काही झालं आहे का? आता मात्र सागरला सांगावे की नाही या विचारात मुक्ता असते, पण मात्र सागरने तिचा खूप मोठा विश्वासघात केलेला असतो, त्यामुळे नाही नकोच, अशा माणसाला सांगण्यापेक्षा आपलं मनात ठेवलेलंच बरं असं आता मुक्ता म्हणत असते. तर इकडे आता लगेच सागर ऑफिसच्या कामासाठी बाहेर निघालेला असतो. तेव्हा मुक्ता त्याला बोलते, कशाला जात आहेत, आजारी आहेत ना अजून, मग घरातच थांबा ना. तेव्हा सागर म्हणतो, नाही, खूप महत्त्वाची डील आहे, त्यामुळे मला जावंच लागेल. तर आता सागर घराबाहेर पडला हे कार्तिकने बघितलेलं असतं. तर आता इकडे कार्तिक लगेच बाहेर येऊन सावनीला फोन करतो. तर सावनी म्हणत असते, मग कार्तिक जीजू कुठपर्यंत आली तुमची तयारी, दिला की नाही मुक्ताला आधार? अहो त्या मुक्ताला खरंच प्रेमाची आधाराची खूप गरज आहे. तिचा तो नवरा सागर ना, तो तिच्यावरती प्रेमच करत नाही, फक्त दिखाव्यासाठी लग्न केलंय त्याने. आता कार्तिक लगेच सावनीला बोलतो, हो सावनीजी सगळं काम होणार आहे, तुमचं सगळं काही काम मी चुकतं करणार आहे, काळजी करू नका. आता मी त्या प्लॅननुसार सगळं काही करतोय ना. आणि हो, त्याला ना ताब्यात घ्यायचं म्हणजे जरा अवघड आहे, खूप डेंजर आहे बरं का. तेव्हा सावनी बोलते, हो हो अति हुशार आहे ती मुक्ता, पण तुम्ही पण सावधगिरीने सगळा काही डाव तुम्हाला व्यवस्थित टाकावा लागेल. तेव्हा कार्तिक म्हणतो, हो काळजीच करू नका, असे म्हणून फोन बंद करतो. तर आता हर्षवर्धन तिथे येतो आणि म्हणतो, काय झालं सावनी? तेव्हा आता लगेच सावनी हसू लागते आणि म्हणते, बघ हर्ष, तू मला मूर्ख म्हणत होता, वेडी म्हणत होता ना, पण बघ मी आता यावेळेस असा पत्ता टाकलाय ना की ती सागर मुक्ताच्या आयुष्याची वाटच लावणार आहे ती व्यक्ती. तेव्हा आता हर्षवर्धनही हसू लागतो आणि म्हणतो, खरंच सावनी मानलं तुला, खरंच खूप हुशार आहे. यावेळेस आता ती मुक्ता नक्की घराबाहेर पडणार आणि एकदा मुक्ता सोडून गेले ना की सागरला बर्बाद करणार, तर ते आपण चुटकीनुसार करू शकतो. मुक्ता गेली म्हणजे सई पण जाणार आणि मग तो सागर बिचारा दारू प्यायला लागणार, मग तो पूर्णपणे बर्बाद होणार. वा वा, हे सगळं बघायला किती मजा वाटेल ना. आपण ना त्या सागरला असं तिळतिळ करून ना खूप रस्त्यावर आणूया. खरंच सावनी तुला मानलं, खरंच तू खूप मोठा प्लॅन केला आहे. तेव्हा सावनी बोलते, मग मी किती हुशार आहे हे तुला हळूहळू समजेल. आता बघच त्या मुक्ता आणि सागरच्या आयुष्यात असं विष कालवणार आहे ना की दोघं कधीही एकत्र येऊ शकत नाही. तर आता इकडे ही अतिशय विचारामध्ये तिच्या रूममध्ये बसलेली असते. तेवढ्यात आता कार्तिक पाठीमागून येतो आणि लगेच मुक्ताला पकडतो. आता मात्र मुक्ता जोरात दिशी कार्तिकला बाजूला ढकलते आणि म्हणते, काय चालू आहे तुमचं? सारखं सारखं माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर मी सागरला सांगे ना. तेव्हा आता लगेच कार्तिक हसू लागतो आणि म्हणतो, सागरला आणि माझं नाव? नाही नाही मुक्ता वहिनी, मी जावई आहे या घरचा. अहो तुम्हाला जावयाचा मान ठेवता नाही येत का? नसेल ठेवता येत तर तसं सांगा, मग मी शिकवतो कसा मान ठेवायचा ते. आता मात्र कार्तिकचं म्हणणं काय असतं हे मुक्ताला सगळं काही समजलेलं असतं. तेव्हा लगेच आता मुक्ता बोलते, हे बघा माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर मी तुम्हाला अशी शिक्षा करेन ना तर तुम्ही कधीही विसरणार नाही. तेव्हा आता मुक्ता लगेच जाणार तेच कार्तिक तिचा हात पकडतो आणि म्हणतो, मुक्ता वहिनी एवढी कसली घाई आहे तुम्हाला, सर्वजण झोपले, थांबा ना आता. तर आता मुक्ताला मात्र खूपच भीती वाटते, ती खूप घाबरलेली असते. तेवढ्यात आता सई येते आणि म्हणते, मुक्ताई मुक्ताई. आता मात्र कार्तिक लगेच मुक्ताचा हात सोडतो. तेव्हा लगेच सई बोलते, मुक्ताई काय करतेस तू, चल ना मला गोष्ट सांग ना, मला झोप येत नाही आहे. ते हो राजा मी येतच होते. कसं आहे ना, तुझ्या कार्तिक ना चांगलं काय वाईट काय हे कळत नाही, त्यामुळे त्यांना मी समजावून सांगत होते. असे म्हणून आता मुक्ता इथे सईला गोष्ट सांगण्यासाठी आलेली असते, पण मात्र ती खूप घाबरलेली असते. हे सगळं काय चालू हे तिला पण काही कळत नसतं. तर आता दुसऱ्या दिवशी इथे मुक्ता क्लिनिकमध्ये येते. तर आता ती वाट पाहूनच असते. आरती आज त्या नराधमाचा फोटो तिला दाखवण्यासाठी घेऊन येणार असते. तर आता ती आरतीला कॉल करते, अजून का आली नाही ही आरती? तेव्हा आरती बोलते, हो मुक्ता मी येतेच, खाली आलेच. असे म्हणून आता मुक्ता क्लिनिकमध्ये तिची वाट बघत असते. तेवढ्यात आरती येते. तेव्हा मुक्ता बोलते, आरती आणला का, सापडला का तो फोटो? तेव्हा लगेच आरती बोलते, हो मुक्ता, खूप खूप शोधलं तेव्हा कुठे हा फोटो सापडलाय.
आता मुक्ता लगेच म्हणते, बघ या एका फोटोमुळे आपण तुझ्या त्या गुन्हेगाराला पोलिसांच्या ताब्यात देऊ शकतो, नाहीतर तुझ्यासारखाच अजून एखाद्या मुलीला तो फसवेल. तेव्हा आता आरती लगेच आपल्या पर्समधून तो फोटो काढते आणि आता मुक्ताला दाखवते. आता मात्र त्या फोटोमध्ये कार्तिकला बघून मुक्ताला तर धक्काच बसतो. म्हणजे हा नराधम आपल्याच घरात आहे आणि आता तो आपल्यावर नजर ठेवून आहे हे समजल्यानंतर मुक्ता मात्र आधी खूप घाबरून जाते. पण नाही, आरतीच्या गुन्हेगाराला शिक्षा झालीच पाहिजे आणि कार्तिकचा खरा चेहरा कोळी फॅमिलीसमोर, स्वातीताईंना आपला नवरा कसा आहे हे सगळं समजलंच पाहिजे असे आता मुक्ताने ठरवलेले असते. मुक्ता घरी निघालेली असते. ती विचारत असते, या सगळ्यात मी सागरला विश्वासात घेऊन सांगू का? तर कार्तिकचा काय करू, पण कसं सांगू? कार्तिक हा स्वातीताईंचा नवरा आहे, या घरचा जावई आहे आणि हा माणूस असा आहे म्हणजे कार्तिकने आपल्याकडून एवढे सगळे पैसे उकळले हे समजल्यानंतर सागरचा राग कुठेच्या कुठे जाईन सांगता येत नाही. मला हे सगळं काही शांततेत निभावं लागेल, सगळ्यांना प्रूफ करून दाखवावं लागेल की खरंच कार्तिक हा एक चांगला माणूस नाही आहे. त्यामुळे मला आरतीला घरी बोलवावं लागेल असे आता मुक्ताने ठरवलेले असते. तर इकडे मात्र कार्तिकनेही मुक्ताला घराबाहेर काढण्यासाठी खूप मोठा प्लॅन केलेला असतो. आता मात्र सर्वजण घरातून बाहेर गेलेले असतात. तेव्हा आता मुक्ता घरात आलेली असताना लाईट बंद असतात. तेव्हा मुक्ता बोलते, सर्वजण कुठे गेलेत, कुठे आहेत सई, असे आवाज येत असते. तेव्हा आता कार्तिक लगेच मुक्ताला घट्ट मिठी मारतो आणि मुक्ताला करण्याचा प्रयत्न करत असतो. आता मात्र मुक्ता जोरात दिशी कार्तिकला बाजूला लोटते आणि लगेच लाईट चालू करते आणि म्हणते, ए नराधमा, तुझा खेळ संपलाय, तुझं सगळं सत्य मला समजलंय, बाद झालं, तू आरतीला फसवलंय ना, आता मी हे सगळं घरच्यांसमोर आणणार आहे, आता तुझा खेळ संपणार आहे. तेव्हा कार्तिक लगेच हसू लागतो आणि म्हणतो, हो मुक्ता वहिनी, खरंच माझा खेळ संपणार आहे, बघाच. तेवढ्यात आता कार्तिक पुन्हा मुक्ताला जोरदिशी मिठी मारतो आणि आवळू लागतो. आता मात्र घरातील सर्वजण बाहेरून घरात आलेले असतात. इंद्रा, स्वाती कृत्य पाहून बापरे, त्यांना तर खूप मोठा धक्काच बसतो. इंद्रा मात्र काही पुढचा मागचा विचार न करता मुक्ताला सुनवावू लागते आणि म्हणते, काय गं, तुझं तुझ्या नवऱ्यावर प्रेम नाही आहे म्हणून स्वातीच्या नवऱ्यावरती डोळा ठेवते. आता मुक्ता नको नको ते बोलायला लागते. तेवढ्यात बाहेरून सागरही घरी आलेला असतो. मात्र मुक्ता काही बोलणार तेच कार्तिक म्हणतो, हो बघा नाही, बघ ना गं स्वाती, हे सगळं काय चालू आहे, मी या घरात राहू की नको, मला काहीच कळत नाही आहे. बघ घरात कोणी नसल्याचा या मुक्तावहिनी माझा फायदा घेत आहे, त्यांना मी एवढं चांगलं चांगलं म्हणत होतो म्हणून त्या माझ्या एवढ्या जवळ येतील असं मला कधीच वाटलं नाही. असे आता मात्र कार्तिक खोटे नाटे काही बडबडू लागतो. आता मात्र मुक्ता खूप घाबरलेली असते. तेव्हा तिला काहीही सुचत नाही, तिचं कोणीच ऐकायला तयार नसतं. तेव्हा स्वाती बोलते, मुक्ता तुझ्यावरती एवढा विश्वास ठेवला आणि तू हे सगळं करते, माझा संसार मोडायला बघते. अगं म्हणूनच तू कार्तिकची मदत केली होती का? काय आहे तुझ्या मनात नेमकं सांग ना. त्याच वेळेस आता सागरही घरी आलेला असतो. आता मात्र इंद्रा लगेच सागरला सांगू लागते झालेला सगळा प्रकार. आता मात्र लगेच मुक्ता बोलते, नाही मी हे सगळं नाही केलं, यात माझी काही चूक नाही आहे. लाईट बंद होते आणि अचानक कार्तिक जिजू पाठीमागून आले, मला हे सगळं काही माहीत नाही, हे सगळं खोटं सांगता येते. आता मात्र सागर मुक्ताची कशी बाजू घेणार? इंद्रा त्याला काही बोलूच देणार नाही. त्याआधीच इंद्रा लगेच मुक्ताचा हात धरते आणि म्हणते, माझ्या पोरीचा संसार उद्ध्वस्त करायला बघते, लगेच चालतं हो या घरातून, असे म्हणून आता इंद्रा लगेच मुक्ताला घराबाहेर काढत असते. आता मात्र सागर मुक्ताला घराबाहेर काढण्यापासून थांबवणार की कार्तिकचा खरा चेहरा सर्वांसमोर आणणार हे लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.